महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज सुरगाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम चौधरी एसीबीच्या जाळ्यात, मिसिंग मुलगी शोधण्यासाठी मागितली लाच. सुरगाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम शिवराम चौधरी, राहणार पळसण, तालुका सुरगाणा यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडत अटक केली आहे. मिसिंग प्रकरणातील तपासात मदत करण्याच्या बदल्यात त्यांनी लाच मागितल्याचा आरोप असून एसीबीच्या छत्रपती संभाजीनगर पथकाने ही कारवाई केली आहे. तक्रारदार यांच्या मुलीचे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अपहरण बेपत्ता झाल्याने सुरगाणा पोलीस ठाण्यात मिसिंग रजिस्टर क्रमांक झिरो आठ दोन हजार पंचवीस अशी नोंद करण्यात आली होती. याचा तपास एपीआय तुळशीराम चौधरी यांच्याकडे सोपविण्यात आला होता. तपासाच्या बदलात चौधरी यांनी तक्रारदाराकडे बक्षीस या नावाखाली पंधरा हजार रुपयांची लाच माग- मागणी केल्याचे तक्रारीत नमूद आहे. तक्रारदाराने लाच देण्यास नकार देत नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एसीबी छत्रपती संभाजीनगर कार्यालयात तक्रार दाखल केली होती. तक्रारीची पडताळणी करून एसीबीने दहा डिसेंबरला पंचांसमक्ष सापळा रचला. तडजोडीनंतर चौधरी यांनी सात हजार रुपयांवर लाच स्वीकारण्यास मान्य केले होते. एसीबी पथकाने हॉटेल कर्मवीर गुळाचा चहा सुरगाणा येथे तक्रारदाराकडून सात हजार रुपये स्वीकारताना चौधरी यांना रंगेहात पकडले आहे. त्यांच्या अंगझडतीत लाच रक्कम सात हजार रुपये, ओप्पो कंपनीचा जुना मोबाईल किंमत नऊ हजार पाचशे रुपये ही वस्तू ताब्यात घेण्यात आली असून पळसण येथील त्यांच्या निवासस्थानी घरझडती सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणी सुरगाणा पोलीस ठाण्यात आरोपी चौधरी यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. आरोपीला पुढील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष तिगोटे, एसीबी छत्रपती संभाजीनगर, पर्यवेक्षक अधिकारी नाशिक घटक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग. या प्रकरणाचा एसीबी कडून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.